आम्ही जनहित याचिका दाखल करायला निघालोय का? तिथं कोण नाही आहेत, तीन तीन प्रस्थापित आहेत, हे सगळे विस्थापित झालेले इथं गोळा होतात.
तुमची डिमांड किती आहे सांगा बघू. वार्षिक एक मिनिट ऐकून घ्या. तुम्ही शासनाचा निर्णय आलाय, तुमच्याकडे निर्णयाची जबाबदारी आहे, आमच्याकडून तुम्ही निर्णय घेणार आहे. तुमची वार्षिक डिमांड सांगा, किती आहे डिमांड?
अडीच कोटी अडीच कोटी रुपये.
या कर्मचारी पुढे ग्रामपंचायतचं विचारा, त्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पहिल्यांदा वसुलीच्या संदर्भात काय निर्णय होणार आहे तो विचारताय का तुम्ही? कोण काय माहिती आहे का तुम्हाला? तिने काय निर्णय सांगितला? एक मिनिट, तुम्ही बोला नका पाटील, खाली बसा, तुम्ही खाली बसा. आमचं बोलणं झाल्यानंतर तुम्ही ऐकायचं. तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा, तुम्ही बोलू नका, तुम्ही बोलू नका, आम्ही सांगतो ते ऐका.
या गावामध्ये फक्त फक्त आणि फक्त गरीब घरफाळा भरतोय. हे जे आहे ना दीडशे पान, जवळजवळ तीनशे पानाचा रिपोर्ट आहे हा. अध्यक्षांनी फक्त पहिली दोन पानं वाचून दाखवायचा धाडस करावं की नेमकं शिल्लक कुणाचं आहे आणि किती आहे. साधा विषय, सात कोटी रुपये शिल्लक आहेत. वरती सात कोटी रुपये कोणाचे शिल्लक आहेत त्याच्यामध्ये सगळी लिस्ट आहे. म्हणजे आमच्या घरामध्ये आम्हाला नोटीस आली, आई आमची भिली, नोटीस आली नोटीस आली, बाहेर गाडी साधवत्या काय की घरफाळा भरायचं काय, म्हणजे जप्ती सारखा कटू प्रसंग आपल्यावरती टाळा. मग आमच्या घरातली भेणार, आम्ही किती दिवसामध्ये, एक आठवड्यामध्ये येणार, पैसे भरणार. आमचे पैसे साधारणतः तेवीस हजार रुपये शिल्लक होते, ते भरले. आता सुद्धा दहा हजार शिल्लक आहे. नोटीस आली की आम्ही लगेच एक आठवड्यात आणून पैसे भरतोय. ज्या लोकांनी आजपर्यंत पैसे भरले नाही हा सगळा रिपोर्ट आहे. ग्रामपंचायतीनंच हा मला दिलेला आहे, तो काढलेला आहे. मला काही डिक्लेअर करायचं नाही, पण अध्यक्षांनी फक्त धाडस दाखवावं. पहिली गोष्ट, आज आपले लोकप्रतिनिधी म्हणजे धैर्यशील दादा यांनी एक अहवाल निवडणुकीच्या पूर्वी सादर केला की खासदार असताना मी काय काम केलं. सात हजार कोटींची तिने कामं दिली, आठ हजार कोटींची कामं दिली. आज साखर कारखाना, दूध संघ सगळे अहवाल देतात, पण ग्रामपंचायत काय अहवाल कधीही आपल्याला देत नाही. थोडक्यात एक छोटा मला जो योग्य वाटला तो अहवाल मी प्रिपेअर केलाय. जुलै वीस पंचवीस अखेरपर्यंतची जी घरफाळा वसुली परिस्थिती आहे त्याच्यामध्ये जे काही दिसतंय सहा हजार नऊशे बेचाळीस एकूण मालक आहेत, आठ हजार सहाशे एकवीस प्रॉपर्टी म्हणजे जे असेसमेंट उतारे आहेत ते. परंतु ज्यावेळी स्लॅब निहाय त्याची रचना करतोय मी, व्यक्तिगत कुणाचं नाव इथं घेत नाही आहे, तो अधिकार अध्यक्ष नाही, अध्यक्षांनी ते डिक्लेअर करावं, परंतु जनतेला थोडे त वरनं ता कळतंय. तर याच्यामध्ये जर बघायला गेलं तर एक लाख पेक्षा जास्त असेसमेंट धारक एकोणतीस आहे आणि ती किती आहे तर एक
ए त्याच्यावर जरा ऐका जरा. ते आता आपल्या थकबाकी कळालं ना, ते जाऊ.
एक कोटी ब्याण्णव लाख, म्हणजे फक्त पॉईंट एकोणतीस असेसमेंट धारक म्हणजे पॉईंट फोर पर्सेंट जर बघायला गेलं तर दोन कोटी थकीत आपलं तिथेच आहे. पन्नास हजार ते एक लाखापर्यंत त्रेसष्ट म्हणजे टोटल ब्याण्णव असेसमेंट धारक म्हणजे टोटल असेसमेंटच्या एक टक्का अडीच कोटी थकीत दिसतंय. टोटल सात कोटी थकीत आहे. त्यापैकी नव्याण्णव टक्के लोक भरतात आणि एक टक्का जी लोक आहेत त्यांची अमाऊंट जर अडीच कोटीच्या वरती जात असेल तर ग्रामपंचायत नेमकी काय काम करते? गोष्टी बघायला गेलं की ही एक टक्का म्हणजे तेहतीस टक्के, ती अमाऊंट किती आहे तर जवळपास तेहतीस टक्के म्हणजे वसुलीच्या जवळपास चाळीस टक्के अमाऊंट ही फक्त उच्च लोक भरत नाहीत आणि गरीब लोक साठ टक्के जी आहेत ती जरा भीतीपोटी म्हटलं की ती भरतात. म्हणजे हे असा कारभार करायचा असेल तर आम्हाला ही ग्रामपंचायतच नको आहे. देशमुखीय प्रशासकीय व्यवस्था लागू करा आमच्या गावात, की गाव आमचं जास्त चांगलं राहील. काही प्रश्न असे उपस्थित होतात की खरोखर ग्रामपंचायतीने डिक्लेअर करावं की आपली नेमकी थकबाकी किती आहे. अडीच कोटी म्हणण्यात काय पॉईंट नाही, मला तर सात कोटी दिसते. दुसरी गोष्ट, असेसमेंट धारकांना घरफाळा लागू कोणत्या कोणत्या नाही आहे. काही शासकीय स्थळं असतील, धार्मिक स्थळं असतील, शैक्षणिक स्थळं असतील, तर अशी स्थळं नागरिकांना माहिती पाहिजे आहे की बाबा कुणा कुणाला नाही आहे. कारण ज्या ठिकाणी दोन रुपये ईबीसी वरून फॉर्म आम्ही शिकलो त्या ठिकाणी हा माप आहे, पण ज्या ठिकाणी दोन रुपयाचा ईबीसी फॉर्मच चालत नाही अशा ठिकाणी मात्र तुम्हाला घरफाळा हा लावावाच लागणार आहे. आपल्या गावाच्या सीमारेषेवरती जेवढे असेसमेंट धारक आहेत त्यापैकी कित्येक असेसमेंट धारक ना भैरवाडीत आहेत, ना पारगावमध्ये आहेत, ना केकल्यात आहेत, ना पोखल्यात आहेत, ना माल्यात आहेत, ना कोडोलीत आहेत. मग असे असेसमेंट धारक जे कुठंच नाहीत. मी स्वतः त्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांशी जाऊन बोलून आलेलो आहे. भैरवाडीच्या असताना त्यांनी दिला, ती म्हणतात आम्ही देत नाही. तोच तिकडं केकल्यात जातोय, त्यांना देतोय, ते म्हणतात देत नाही. त्यांना म्हटलं कोडोलीत, कोडोलीत पण देत नाही. मग ती लोक कुठेच घरफाळा का नाही देत, कुठल्याच पंचायतीला देत नाहीत? मग हे असं किती वर्ष चालणार? मग तिने आजपर्यंत दिलाच नाही, त्याच्यासाठी आपण काय करणार आहात? दुसरी गोष्ट, सगळ्यात आमची सगळ्यात मोठी फसवणूक जी चालते ती याच्यामध्ये चालते. मुळात ग्रामपंचायतीनं प्रत्येक पावती बिलावरती दिलं पाहिजे की तुमचा घरभाडा कसा कॅल्क्युलेट करून दिला जातो. जमिनीचा दर म्हणजे रेडी रेकनरचा दर प्लस बांधकाम दर, त्याला गुणिले तुमचं बांधकाम क्षेत्र, भांडवली मूल्य काढून त्याला एक हजार भागून दरपत्रक असेल ती गुणाकार केला जातो. परंतु बांधकाम दरामध्ये होणारा घसारा जो आहे दहा वर्षामध्ये तो जवळजवळ दहा टक्केच होतोय. बऱ्यापैकी नव्वद टक्के किंवा ऐंशी टक्के बांधकाम हे दहा वर्षापूर्वीचेच आहेत. त्यामुळे हा फॉर्म्युला निघूनच जातोय. तुम्ही नेमका इथं दर किती लावताय आणि इथं दर किती लावताय? माझ्या हिशोबाने तर आमचा घरफाळा ऑलरेडी ह्या शासकीय नियमाप्रमाणे निम्माच यायला पाहिजे.
आणि ज्यांना यायला पाहिजे त्यांचा निम्मा आहे आणि ज्यांना योग्य यायला पाहिजे त्यांना दुप्पट आहे. त्यामुळे ह्या फॉर्म्युल्यानुसार आम्हाला प्रत्येक पावतीवरती ज्यावेळी तुम्ही पावती आम्हाला देणार त्यावेळी आम्हाला हा नियम, त्याचा रेडी रेकनरचा दर आणि बांधकामाचा घसारा जो काही तुम्ही कॅल्क्युलेट करताय तो आम्हाला प्रिंट केल्याशिवाय आम्ही घरभाडच भरणार नाही. आमची भरपूर इच्छा आहे हे भरायला पाहिजे, परंतु हे भांडवली मूल्य कसं काढलेलं आहे तुम्ही हे दाखवूनच आम्हाला ते पावती दिली पाहिजे, तरच आम्ही हा योग्य पद्धतीने आम्ही घरभाडा भरू शकतो. पण ही पन्नास टक्के सवलत खरोखर का दिली आहे? ज्या लेडीजनं कविता पोद्दार मॅडम त्यांनी तो जी आर काढला, आम्ही त्यांच्याशी दोन तास चर्चा केलेली आहे. आम्हाला त्यांनी सांगितलं लेखी तक्रार द्या, तुमची ग्रामपंचायतच बरखास्त करून टाकतो. अतिशय चांगल्या मॅडम आहेत. तर निवडणूक अधिकारी म्हणतात तसलं काही करू नका, तुम्ही वितुष्ट कशाला घेताय, तुमचं कामाचं बघा. त्यामुळे आम्ही ते सगळंच थांबलं. आयुक्त जे म्हणतात ते हे जे काय आहे पन्नास टक्के सवलत ही वसूल करून देण्यासाठी आपण पुनर्सर्वेक्षण करणार आहे का आणि चुकीच्या दुरुस्ती करणार आहेत का? कारण बऱ्याच क्षेत्राला मुळात प्रत्यक्षात जे बांधकाम आहे ते कागदाला नाही आहे, त्यामुळे त्यांचा घरफाळा कमी होतोय. आणि हे सुद्धा जे आहे पुनर्सर्वेक्षण, तर ह्या दोन गोष्टीसाठी माझं स्पष्ट मत आहे, जसं भैया म्हणतात तसं पन्नास टक्के सवलत द्यायला काय हरकत नाही आहे. आणि ज्या नागरिकांचा विरोध आहे ते त्यांचंही बरोबर आहे, त्यांना पुढील याच्या कालावधीमध्ये त्यांना कन्सेशन देण्यात यावं आणि आता जेवढा जास्तीत जास्त निधी गोळा करता येईल तो गोळा करून आपण पुनर्सर्वेक्षण केला तर निश्चितपणे आपल्याला आहे याच्यामध्ये घरफाळा वाढूनच येणार आहे. कारण आपण पुनर्सर्वेक्षण करणं गरजेचं आहे, चुकीच्या नोंदी दुरुस्त करणं गरजेचं आहे. ह्या त्रुटी जवळपास तीस टक्के त्रुटी निघणार आहे, जास्तच आहे. मग हे कोण करणार? मग त्याच्यात आपल्याकडे पैसे पण नाही आहेत, तर पैसे पन्नास टक्क्याच्या सवलतीमधून येऊ देत, काय हरकत नाही. शासनाने निर्णय जो घेतलेला आहे तो योग्य आहे, परंतु आपलं नुकसान आपण कसं टाळायचं हे जर बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला स्पष्ट आहे की आपल्याकडे जे ऑप्शन आहे, जे आपलं बुडतंय ते आपण काढूया आणि त्याच्यातून आपण वरती येऊया, असं आमचं स्पष्ट मत आहे.
बांधकाम घसाऱ्याचं मागच्या वेळी मी मांडलाय प्रश्न.
आणि हे जे आहे तुम्ही नावं कुणाची दिलेली नाही, नावं कुणाची दिले नाही, सत्तेचाळीस लाख रुपये थकीत आहे. मुळात सत्तेचाळीस लाख रुपये यांच्यासाठी की झाडकी पत्ते मग का देत नाहीत? द्यायला पाहिजे. ग्रामपंचायत गरीब आहे आमची, हे पण तसंच आहे, या सगळ्या रकमा त्यांच्याच आहेत. हा, मग हे जे आहे ठीक आहे, मला कुणाला टार्गेट करायचं नाही, त्या स्वतः संस्था आपले अहवाल सादर करतात, मग आपल्याला अहवाल सादर करायला काय हरकत आहे? मी म्हणतोय आपल्याला केस खेळायची गरज नाही, पण एक एप्रिलला कसबा कोडोली ग्रामपंचायतीनं हा अहवाल प्रसिद्ध करण्यात यावा. जर त्यांनी भरला तर ठीक, नाही भरला नाही भरला, जनतेला कळू दे, राहू दे आज कळायचं, एक एप्रिलला तर कळेल.
बोर्ड लावायचं चौकात.
हा नाही, प्रत्येकाला अहवाल द्या, बिल द्या, मग गरिबांच्या वरतीच अन्याय का?
हा, त्यांचं कनेक्शन तोडायला.
आम्हाला लावतो म्हणलं तर लावल्या नाही.
गरिबांच्या वरती अन्याय का? बरं, दुसरी गोष्ट, सरळ सरळ चुकीच्या पद्धतीनं गावामध्ये अफवा पसरायची कामं चालू आहेत. हे नगर परिषद आहे, कोल्हापूरमधल्या चौदा नगर परिषदा जर बघायला गेलं तर पाणीपट्टी किती ठिकाणी कमी आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ हे हेच आहे तुमचं हे बाकीचं. आणि एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा हे मीटर आणि नॉन मीटर हे पाण्याची जी परिस्थिती आहे चौदा नगर परिषदांमध्ये सहा ठिकाणी आपल्यापेक्षा पाणीपट्टी कमी आहे. बघा, ही किती हजार रुपये, आठशे पन्नास रुपये, हजार रुपये, आपण बाराशे रुपये भरतोय. आणि एक, दोन, तीन, चार, पाच, पाच नगर परिषदेमध्ये आपल्यापेक्षा कमी घरफाळा आहे. ती ग्रामपंचायत नाही तर ती नगर परिषद आहे. काय काय जणांनी डेटा दिलेला नाही, एक, दोन, तीन यांनी डेटा दिलेला नाही आहे, त्यांचा सुद्धा कमीच असणार आहे. जवळपास साठ ते सत्तर टक्के नगर परिषदांमध्ये आपल्यापेक्षा कमी घरफाळा आहे, आपल्यापेक्षा कमी पाणीपट्टी आहे. आणि गावामध्ये काही लोकांना सांगायचं आणि त्यांनी चुकीच्या बातम्या उठवायच्या. इथं प्रत्यक्षात प्रत्येक सदस्यांना कुठं ना कुठं तर पद भोगलाय, त्यांना माहित आहे गावाचे खरे प्रॉब्लेम काय आहेत, पण ते बोलू शकत नाही. आणि हे असंच चालणार असेल ना, आम्हाला इथून पुढं हा फक्त सुरुवात आहे, इथून पुढे आम्ही फोटो सुद्धा कुणाचे लावून देणार नाही. फक्त आणि फक्त राष्ट्रपुरुषांचे इथं फोटो लावले पाहिजेत.
शंभर टक्के.
जर आमचे प्रॉब्लेमच सॉल्व्ह होणार नसतील तर आम्ही एक एप्रिल नंतर असहकार आंदोलन करणार, रुपया भरणार नाही. ग्रामपंचायतीमध्ये फक्त राष्ट्रपुरुषांचेच फोटो लावून आमची ग्रामपंचायत वरती न्यायची.